नमस्कार मित्रांनो, Star Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करीत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण टी सी एस ने विचारलेले सर्व महत्त्वाचे म्हणी बघणार आहोत. या प्रश्नांचा तुम्हाला कुठली पण एक्झाम असो कुठली पण एक्झाम असो ज्यामध्ये मराठी विचारले जाते त्यामध्ये या प्रश्नांचा तुम्हाला अतिशय महत्त्वाचा फायदा होणार. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, पहिला प्रश्न आहे, पुढच्याच ठेस मागचा शहाणा. पुढच्याच ठेस मागचा शहाणा म्हणजे काय? दुसऱ्याचा अनुभव पाहून मनुष्य शहाणा होतो. दुसऱ्याचा अनुभव पाहून मनुष्य शहाणा होतो. जसं समजा तुम्ही बरेचदा ऐकले असेल, बाईकवरून जाताना ऍक्सिडेंट झाला आणि त्याच्या डोक्याला मार लागल्यामुळे लागल्यामुळे त्याचे निधन झाले. तर मग यामधून काय शिकणार तुम्ही? यामधून हे शिकायचं की बाईक चालवताना नेहमी हेल्मेटचा वापर करायचा. यालाच म्हणतात पुढच्या ठेस मागचा शहाणा, म्हणजे दुसऱ्याचा अनुभव पाहून मनुष्य शहाणा होतो. समजला? क्वेश्चन नंबर सेकंड आहे, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी म्हणजे आपल्या अन्नदात्याशी कृतज्ञतेने वागावे. आपल्या अन्नदात्याशी कृतज्ञतेने वागावे म्हणजे ज्याने आपल्यावर उपकार केले आहे त्याच्याशी आपण कृतज्ञतेने वागावे. एक असते कृतज्ञ आणि एक असते कृतज्ञ. कृतज्ञ म्हणजे काय? केलेले उपकार जाणणारा. केलेले उपकार जाणणारा त्याला म्हणतात कृतज्ञ. आणि कृतज्ञ म्हणजे विसरणारा. ज्याला केलेल्या उपकाराची जाण नसते त्याला म्हणतात कृतज्ञ आणि ज्याला उपकाराची जाण असते त्याला म्हणतात कृतज्ञ. तर ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी म्हणजे काय होणार? आपल्या अन्नदात्याशी कृतज्ञतेने वागावे. क्वेश्चन नंबर थर्ड आहे, अतिराग भीक माग. अतिराग भीक माग याच्यासाठी काय येणार? अतिरागाने एखादे कृत्य केले असेल तर त्याचे परिणाम अत्यंत वाईट असतात. बघा, आपण एखादे काम अत्यंत रागाने करतो तर काय होते, त्यामध्ये आपलं बरेचदा खूप सारे नुकसान होते. तर म्हणून अतिरागाने एखादे कृत्य केले असेल तर त्याचे वाईट परिणाम अत्यंत वाईट असतात. त्याला काय म्हणतात? अतिराग भीक माग. क्वेश्चन नंबर चार आहे, एक ना धड भाराभर चिंध्या. याच्यासाठी काय येणार? तर याच्यासाठी येणार कोणत्याही एका विषयाचे पूर्ण ज्ञान नसणे. कोणत्याही एका विषयाचे पूर्ण ज्ञान नसते. बघा, आपण एका वेळी आपण एका वेळी एकच काम केले तर ते अतिशय चांगल्या पद्धतीने होते, पण एकाच टायमाला आपण हेही काम, दोन काम, तीन काम, चार काम असे खूप सारे काम करतो म्हटलं तर एक पण काम चांगले नाही होत, त्यालाच म्हणतात एक ना धड भाराभर चिंध्या. कोणत्याही एका विषयाचे पूर्ण ज्ञान नसणे. पी हळद आणि हो गोरी याच्यासाठी काय आहे ना, कोणत्याही कामाचे फळ लवकर मिळावे अशी अपेक्षा असणे, म्हणजे एकदम इन्स्टंट रिझल्ट मिळायला पाहिजे. जसं समजून जा, जसं आपल्याला एखादी रोग झाला, जसं ताप आला किंवा सर्दी झाली किंवा मलेरिया झाला, तर आपण औषध घेतल्याबरोबर लगेच बरे होतो का? तर नाही, त्याला त्यांचा टाइम पिरियड द्यावा लागतो. त्याच्यासाठी ही म्हण आहे पी हळद आणि हो गोरी, कोणत्याही कामाचे फळ लवकर मिळावे अशी अपेक्षा असणे. क्वेश्चन नंबर सहा आहे, टाकीचे घाव सोसल्याशिवाय काय येणार, देवपण येत नाही. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. तर खूप कष्ट सोसावे तेव्हा कुठे वैभव प्राप्त होते. बघा, तुम्ही एक्झाम फॉर्म भरला आणि एक्झाम दिली, एक्झाम फॉर्म भरला आणि एक्झाम दिली म्हणजे प्रिपरेशन नाही केली, काहीच तयारी नाही केली, एक्झाम फॉर्म भरला आणि एक्झाम दिली तर डायरेक्ट तुमचा जॉब मिळतो का, रिझल्ट लागतो का? नाही. त्याच्यासाठी तुम्हाला अतिशय मेहनत घ्यावी लागते. त्यालाच म्हणतात खूप कष्ट सोसावे तेव्हा कुठे वैभव प्राप्त होते. म्हणजे टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. रिझल्ट काढण्यासाठी तुम्हाला अतिशय मेहनत घ्यावी लागते. टाटाखालचे मांजर, टाटाखालचे मांजर म्हणजे काय, याच्यासाठी काय ना, स्वाभिमानी व्यक्तीला कोणत्याही टाटाखालचे मांजर व्हायला आवडत नाही. म्हणजे जसं पुष्पा, पुष्पा भाऊ काय म्हणतो, मैं झुकेगा नाही साला. जसं समजून जा, एखादी स्वाभिमानी व्यक्ती आहे, त्याला कोणासमोर झुकायला आवडते का? त्याला किती काही गरज असणार पण तो समोरच्या व्यक्तीला झुकत नाही, तो स्वाभिमानानेच जगतो. त्यालाच म्हणतात टाटाखालचे मांजर. म्हणजे सॉरी, टाटाखालचे मांजर नाही, त्याच्यासाठी स्वाभिमानी व्यक्तीला कोणत्याही टाटाखालचे मांजर व्हायला आवडत नाही. क्वेश्चन नंबर आठ आहे, डोंगर पोखरून उंदीर काढणे. डोंगर पोखरून उंदीर काढणे याच्यासाठी काय आहे ना, मोठ्या कामात अत्यल्प फळ मिळणे. म्हणजे एखाद्या कामासाठी आपण खूप मेहनत घेतली, खूप मेहनत घेतली, खूप उठाठेव केली, पण त्यामधून आपल्याला काहीच प्राप्त न होणे, म्हणजे नाहीच्या बरोबरी प्राप्त होणे, त्याला म्हणतात डोंगर पोखरून उंदीर काढणे. क्वेश्चन नंबर नऊ आहे, नाकी नऊ येणे. नाकी नऊ येणे यासाठी काय येणार बघा, नटखट कृष्णाला सांभाळताना यशोदेच्या नाकी नऊ येत असायचे. नटखट कृष्णाला सांभाळताना यशोदेच्या नाकी नऊ येत असायचे, त्याला म्हणतात नाकी नऊ येणे. एखादी काम करायला खूप त्रासने खूप त्रासने त्याला म्हणतात नाकी नऊ येणे. बघा कृष्णावरून एक गीत आठवलं म्हणून दाखवतो तुम्हाला. यशोमती मैया से बोले नंदलाला, बोले नंदलाला, अरे राधा क्यों गोरी मैं क्यों काला. खूप छान सॉन्ग आहे कृष्णावरचं, सत्यम शिवम सुंदरम मूवी मधलं. क्वेश्चन नंबर दहा आहे, उतावळा नवरा गुडघ्याला बारशिंग. उतावळा नवरा गुडघ्याला बारशिंग याच्यासाठी काय म्हणा, अतिशय उतावळेपणाने होणारे मूर्खपणाचे वर्तन. एखाद्या कामासाठी अतिशय उतावळापण केलं तर काय होते, त्याचे वाईट ते काम बरोबर होते का नाही, त्यालाच म्हणतात उतावळा नवरा गुडघ्याला बारशिंग. अतिशय उतावळेपणाने होणारे मूर्खपणाचे वर्णन. बघा विद्यार्थ्यांना, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपला टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा जॉईन करून घ्या, तेथे सर्व महत्त्वाचे अपडेट्स वेळोवेळी तुम्हाला मिळत राहतील. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघत आहे ते मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला माहित पडेल माझे विद्यार्थी माझा व्हिडिओ कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून बघतात. बघा विद्यार्थ्यांना, हे अतिशय महत्त्वाचे प्रश्न पीवायक्यू मी घेऊन आलेलो आहे. जर तुमचा मला ह्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळाला, चांगला प्रतिसाद मिळाला म्हणजे छान पद्धतीने तुम्ही लाईक केलंय आणि चॅनलला सबस्क्राईब केले तर मी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न घेऊन येणार. उंदीर मेला ना गाव गोड झाला, याच्यासाठी काय होणार, क्षुल्लक गोष्टीचा गवगवास फार होतो. उंदीर मेला गाव गोड झाला याच्यासाठी काय होणार, क्षुल्लक गोष्टीचा गवगवास फार होतो. क्वेश्चन नंबर बारा आहे, गाव करी ते राव न करी. गाव करी ते राव न करी या म्हणीचा अर्थ सांगा. म्हणजे श्रीमंत माणसापेक्षा जनता एकीच्या बळावर काम करते. म्हणजे बघा, जे काम जनता एकीच्या बळावर करते ते काम श्रीमंत माणूस करू शकत नाही, त्यालाच म्हणतात गाव करी ते राव न करी. क्वेश्चन नंबर तेरा आहे, काळ्या दगडावरची रेघ म्हणजे न बदलणारी गोष्ट. काळ्या दगडावरची रेघ म्हणजे काय, न बदलणारी गोष्ट. जसं सूर्य पूर्वेकडून उगवतो तर सूर्य पूर्वेकडूनच उगवणार, कधी पश्चिमेकडून उगवणार का नाही, त्यालाच म्हणतात काळ्या दगडावरची रेघ, न बदलणारी गोष्ट, अनअवॉइडेबल.
क्वेश्चन नंबर चौदा आहे. अरे, महिन्याची अखेर होती त्यात चार पाच पाहुणे घरी आले, या प्रसंगी कोणती म्हण लागू पडेल? महिन्याची अखेर होती त्यात चार पाच पाहुणे घरी आले, या प्रसंगी कोणती म्हण लागू पडेल? तर बघा याच्यात काय म्हणू आपण, दुष्काळात तेरावा महिना. बघा कोणाला पण पेमेंट कधी होतो, एक दोन तारखेला पेमेंट होत असतो आणि महिना किती तारखेचा असते, तीस किंवा एकतीस तारखेचा. महिन्याच्या अखेरी तीस एकतीस तारखेपर्यंत पैसे शिल्लक असतात का? नाही. आणि त्यावेळेस चार पाच पाहुणे घरी आले तर त्याची सोयपाणी करायला आपल्याकडे पैसे असते का? नाही. पण तरी आपल्याला करावं लागते, त्यालाच म्हणतात दुष्काळात तेरावा महिना. हिंदीमध्ये म्हण आहे गरिबी में आटा गिला, दुष्काळात तेरावा महिना. क्वेश्चन नंबर पंधरा आहे, अंगापेक्षा बोंगा मोठा. अंगापेक्षा बोंगा मोठा यासाठी काय आहे ना, जास्त देखावा करणे, जास्त देखावा करणे त्याला म्हणतात अंगापेक्षा बोंगा मोठा. बघा आपण आपल्या लोकल भाषेमध्ये म्हणजे जनरल भाषेमध्ये म्हणत नाही का, शान बादशाची दुकान फुटाण्याचे, शान बादशाची दुकान फुटाण्याचे, त्यालाच म्हणतात अंगापेक्षा बोंगा मोठा, जास्त अतिशय देखावा करणे. क्वेश्चन नंबर सोळा आहे, आधीच अडचणीत असताना त्यात अजून भर पडणे म्हणजे काय आहे ना, एकादशीच्या घरी शिवरात्र, एकादशीच्या घरी शिवरात्र म्हणजेच आधी अडचणीत असताना त्यात अजून भर पडणे म्हणजेच गरिबीत आटा गिला असणे, हे हिंदीमध्ये म्हणतात. खूपदा ऐकलं असेल आपण, दुष्काळात तेरावा महिना. म्हशीचे शिंगे ही म्हण पूर्ण करा. तर याच्यासाठी काय आहे ना, म्हशीचे शिंगे म्हशीला जड नसतात, म्हणजे आपली वस्तू आपल्याला जड असते का? जसे बघा एखाद्या आईवडिलाला चार पाच मुलं आहेत तर त्यांचं पालन पोषण करायला त्यांना जड होते का? नाही. पण दुसऱ्याचं एक जरी लेकरू आला तर त्याला काही करायचं म्हटलं तर आपल्याला जड होत असते, पण आपली वस्तू असली तर आपल्याला जड होते का? नाही होत. त्याला म्हणतात म्हशीची शिंगे म्हशीला जड नसतात. आपलं काम आपल्याला भारी नसते ती अडचण, पण दुसऱ्याने एखादी छोटीस जरी काम सांगितलं तर ते आपल्याला भारी होत असते. बघा ती अडचणीत आहे, तिला मदत केली तर ती तुम्हाला, इथे रिकामी जागा आहे, रिकामी जागी योग्य वाक्प्रचार कोणता आहे? दुवा देईल, बरोबर आहे. ती अडचणीत आहे, तिला मदत केली तर ती तुम्हाला दुवा देईल, यालाच म्हणतात. तुम्ही एखाद्याचं चांगलं काम केलं तर तो तुम्हाला शिव्या देणार का, कोपणार का तुमच्यावर? नाही, तो तुम्हाला दुवाच देणार आणि तो तुम्हाला दुवाच देणार. समजलं?
बघा एक सांगतो, बरेच लोक काय करतात, आपल्याला दुवा दुवा मिळाली पाहिजे म्हणून काय करतात, एखाद्याचं चांगले काम करतात. जसं कोणी कोणी उन्हाळ्यामध्ये पानपोई चालू करते. कोणाकोणाचा उद्देश असतो की लोकांचं चांगलं केलं तर आपलं आपल्याला दुवा मिळेल. पण माझं म्हणणं असं आहे की दुवा मिळाली दुवा मिळाली पाहिजे म्हणून चांगलं करायचं का? नाही. एखाद्याचं चांगलं होत आहे म्हणून चांगलं करायचं. जर त्यामुळे आपलं नुकसानच नाही होत आहे, काहीच नुकसान नाही होत आहे, तर लोकांचं चांगलं करायला काय जाते? दुवा मिळाली पाहिजे म्हणून चांगलं करायचं का? नाही. असा उद्देश कधीच नाही ठेवायचा. खऱ्याला मरण नाही या म्हणीचा अर्थ म्हणजे काय? तर याच्यासाठी काय येणार? तर याच्यासाठी येणार सत्य कधी लपत नाही, सत्यमेव जयते. खऱ्याला मरण नाही त्यालाच म्हणतात सत्य कधी लपत नाही, आज ना उद्या ते उजागर होतेच. क्वेश्चन नंबर वीस आहे, काट्याचा नायटा करणे या म्हणीचा अर्थ सांगणारी दुसरी म्हण शोधा. काट्याचा नायटा करणे याच्यासाठी काय येणार? तर याच्यासाठी येणार दुधाची तहान भारता डोंगर नाही, याचं येणार राईचा पर्वत करणे. काट्याचा नायटा करणे म्हणजे राईची पर्वत, राईचा पर्वत करणे म्हणजे एखादी छोटी गोष्ट आहे त्याला खूप फुगून सांगवणे, अतिशयोक्ती करणे, त्याला म्हणतात काट्याचा नायटा करणे, राईचा पर्वत करणे. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. तर याच्यासाठी येणार शूद्र माणसाचे वाईट बोलणे थोरांच्या कार्या कार्यास बाधा आणू शकत नाही. म्हणजे एखादी जर बोलला तुझं हे काम होणार नाही, तुझं वाईट तुझं वाईट हो, तर असं कधीच होत नसते. त्याला म्हणतात कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. दुरून डोंगर साजरे, दुरून डोंगर साजरे याच्यासाठी काय येणार? अनुभव मनुष्य, तर याच्यासाठी येणार कोणतीही गोष्ट लांबूनच चांगली दिसते, जवळून तिचे खरे स्वरूप कळत येते. बघा दुरून डोंगर किती छान दिसते, बघायला किती छान वाटते, मस्त हिरवेगार झाडे झुडपे, खूप छान वाटते, असं वाटते आपण तिथे जाव. पण आपण जेव्हा तिथे जातो तर डोंगरावर चढता चढता आपल्या नाकी नऊ येते. म्हणजे दुरून डोंगर साजरे दिसते, कोणतीही गोष्ट लांबूनच चांगली दिसते, जवळून तिचे खरे स्वरूप कळून येते. एखादा व्यक्ती एखादे काम करत आहे तर आणि आपण एक काम करत आहोत तर आपल्याला नेहमी असं वाटते की त्याचं काम आपल्यापेक्षा छान आहे, पण जेव्हा आपण त्याचं काम करतो तेव्हा आपल्याला माहीत पडते त्या कामामध्ये किती अडचणी असतात. पण आपल्याला दुसऱ्यांचंच नेहमी चांगलं दिसते, पण त्याला किती कष्ट भोगावे लागतात ते तेव्हाच आपल्याला माहीत पडते. दाम करी काम, दाम करी काम म्हणजे पैशाने सर्व कामे साध्य होतात. बघा पैसा दिला की सर्व कामे साध्य होतात.
पैसा फेक तमाशा देख, तशी तशी मराठीत म्हण आहे. दाम करी काम, पैशाने सर्व कामे साध्य होतात. क्वेश्चन नंबर पंचवीस आहे, तळले साखरेत घोळले तरी कडू ते कडूच. तळले साखरेत घोळले तरी कडू ते कडूच म्हणजे दुर्जन कशाने सुधरत नाही, कुत्ते की दुम टेढी की टेढीच. याला म्हणतात दुर्जन कशाने सुधरत नाही, तळले साखरेत घोळले तरी कडू ते कडूच. क्वेश्चन नंबर सव्वीस आहे, भीक नको पण कुत्रा आवर. भीक नको पण कुत्रा आवर याच्यासाठी काय येणार? उपकार नकोत पण छळ आवर. एखाद्या व्यक्ती आहे, ते त्याचं तुम्ही पाय मोडून टाकले आणि मग नंतर त्याला तुम्ही दिली बैसाखी, व्हीलचेअर दिली, हे बाबा व्हीलचेअर, याचा काय फायदा? म्हणून त्याच्यासाठी म्हटले जाते उपकार नकोत पण तुझे छळ आवर. एखाद्याचा आपण वाईट करायचा आणि त्याला सहानुभूती द्यायची, त्यालाच म्हणतात भीक नको पण कुत्रा आवर. क्वेश्चन नंबर सत्तावीस आहे, कालच्या लग्नात तुषारने प्रमाणापेक्षा जास्त लाडू खाल्ले, त्यामुळे त्याला दवाखान्यात भरती करावे लागले. म्हणतात ना अति तेथे माती. पुन्हा याच्यासाठी म्हण आहे, ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये म्हणजे अति तेथे माती होते. बघा, कालच्या लग्नात तुषारने प्रमाणापेक्षा जास्त लाडू खाल्ले, टेस्टी होते, खाऊन टाकले, पोट भरलं तरी खाऊन घेतले, मग त्याला अपचन झालं, त्यामुळे त्याला दवाखान्यात भरती करावे लागले. क्वेश्चन नंबर अठ्ठावीस आहे, जेणे कुसळाचे घेणे मुसळाचे या म्हणीसाठी समानार्थी म्हण शोधा. देणे कुसळाचे घेणे मुसळाचे याच्यासाठी काय येणार? तर याच्यासाठी येणार आवळा देऊन कोडा काढणे. म्हणजे बघा, लहान मुलं असते, आपण त्यांना एक दोन रुपये दिले आणि त्यांना सांगितलं हे आणून दे ते आणून दे, तर ते बिचारे लगेच काम करतात. तसेच काही व्यक्ती असतात ज्याला फक्त आपण आवळा देऊन कोडा काढतो, म्हणजे छोटीशी गोष्ट देतो पण त्याच्याकडून खूप सारं काम करून घेतो. असं नाही करायला पाहिजे, पण बरेच लोक करतात, हे वाईट आहे. आणि मग तिकडे दिखावा करतात, मी किती चांगला आहे. क्वेश्चन नंबर ट्वेंटी नाईन आहे, ज्याच्यावर आपण अवलंबून असतो त्याची स्तुती किंवा वाहवा करावीच लागते. बघा मग झालं ना, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. ज्याच्यावर आपण अवलंबून असतो त्याची स्तुती किंवा वाहवा करावीच लागते. क्वेश्चन नंबर तीस आहे, आनंदीबाई आपल्या सुनेची वरवर कितीही स्तुती करत असली तरी मनातून खूप जळत असते. म्हणतात ना, कुठे जनात बुवा मनात कावा, पोटात पाय गोगलगायनी पोटात पाय, गोगलगायनी पोटात पाय, जनात बुवा मनात कावा. आनंदीबाई आपल्या सुनेची वरवर किती स्तुती करत असली पण तिच्या मनामध्ये तिच्याबद्दल कपट असते, खूप जळत असते, त्याला म्हणतात जनात बुवा मनात कावा.
Question number thirty one आहे, कार्तिक बारावीमध्ये नव्वद टक्के गुण मिळावे म्हणून दररोज बारा बारा तास अभ्यास करत होता, पण प्रत्यक्षात निकाल लागला तेव्हा समजले की केवळ चाळीस टक्केच गुण मिळाले. म्हणजेच डोंगर पोखरून उंदीर काढणे. खूप मेहनत घेणे पण रिझल्ट नाहीच्या बरोबरीत येणे, त्याला म्हणतात डोंगर पोखरून उंदीर काढणे. क्वेश्चन नंबर थर्टी टू आहे, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, म्हणीचा अर्थ सांगा. तर याच्यासाठी येणार प्रत्येकाचा मृत्यू कधी ना कधी होतोच. सॉरी, याच्यासाठी येणार प्रत्यक्ष अनुभव घेतल्याशिवाय कळत नाही. दुरून डोंगर साजरे दिसते पण प्रत्यक्षात अनुभव घेतला तर समजते, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. समजलं? क्वेश्चन नंबर तेहतीस आहे, पौराणिक चित्रपटाच्या शेटवर स्टेजवर सेटवर अभिनय करताना प्रणवने हे औट घटकेचे राज्य मनापासून जगून घेतले. एक मिनिट, तर बघा याच्यासाठी या पौराणिक चित्रपटाच्या सेटवर अभिनय करताना प्रणवने हे औट घटकेचे राज्य मनापासून जगून घेतले. याला म्हणतात थोडा वेळ टिकणारे ऐश्वर्य. थोडा वेळ टिकणारे ऐश्वर्य. समजलं? क्वेश्चन नंबर थर्टी फोर आहे, तेजीत चालणाऱ्या व्यवसायाचे दिवाळे निघाल्याने जवळचे नातेवाईकही पंकजला टाळू लागले. म्हणतात ना, असतील शिते तर जमतील भूते. याच्यासाठी काय येणार? असतील शिते तर जमतील भूते. बघा तुमच्याकडे तुमचं सर्व चांगलं आहे, तुमच्याकडे नोकरी आहे, जॉब आहे, पैसा आहे, पाणी आहे, तर तुम्हाला तुमचे मित्र सुद्धा विचारतात, नातेवाईक विचारतात, तुमची वरवर चालू असते. पण बघा तुम्ही स्टडीज करून राहिले, दोन चार वर्ष झाले, तुमचे नातेवाईक सुद्धा तुमच्याबद्दल वाईट बोलतात. त्यालाच म्हणतात जर आपल्याजवळ असतील शिते तर जमतील भूते. क्वेश्चन नंबर पस्तीस आहे, गाढवाने शेत खाल्ल्याचे पाप ना पुण्य म्हणीचा अर्थ कोणता आहे? तर याच्यासाठी येणार दुर्जनांवर उपकार केला तरी काही उपयोग नसतो. एखाद्या वाईट माणसाचं कितीही काही चांगलं केलं तरी तो वाईटच असतो. गाढवाने शेत खाल्ल्याचे पाप ना पुण्य, ते सापाला दूध पाजल्यासारखे, सापाला दूध पाजलं तरी तो चावणारच. छत्तीस, जनात एक मनात एक, जनात एक मनात एक. बघा जनाबाई सर्वांसमोर आपल्या सुनेचे तोंड भरून जनात एक, एक मिनिट, तोंड भरून कौतुक करते. जनाबाई सर्वांसमोर आपल्या सुनेचे तोंड भरून कौतुक करते, मात्र पावलं पावली खार खाऊन असते. म्हणतात ना जनात एक मनात एक. समजलं?
Question number सदोतीस आहे, काशीत मल्हारी महात्म्य. काशीत मल्हारी महात्म्य याच्यासाठी काय येणार? तर याच्यासाठी येणार नको तेथे नको तेथे नको ती गोष्ट करणे. नको तेथे नको ती गोष्ट करणे, त्याला म्हणतात काशीत मल्हारी महात्म्य. म्हणजे बघा, एखाद्या तुम्ही शोक कामासाठी गेले आणि तिथे तुम्ही रील बघून, यूट्यूब रील बघून, इंस्टाग्राम रील बघून हसून राहिले, शोक काम कार्यासाठी गेले आणि तिथे तुम्ही रील बघून राहिले, हसून राहिले, त्याला म्हणतात काशीत मल्हारी महात्म्य. नको तेथे नको ती गोष्ट करणे. क्वेश्चन नंबर अडोतीस आहे, कोठे इंद्राचा ऐरावत आणि कोठे श्यामभट्टाची टठाणी. याला काय म्हणणार? कोठे राजा भोज कोठे गंगू तेली, कहा राजा भोज कहा गंगू तेली. समजलं? सोपी आहे. क्वेश्चन नंबर एकोणचाळीस आहे, आई व तिच्या बाळाच्या प्रेममय नात्याचा ऋणानुबंध अत्यंत घट्ट असतो. आई व तिच्या बाळाचा प्रेममय नात्याचा ऋणानुबंध अत्यंत घट्ट असतो. म्हणजे ती कुठेही असली तरी बाळाचे आचरण, त्याची प्रत्येक हालचाल याकडे बारकाईने लक्ष देऊन असते. म्हणूनच म्हणतात ना, काय म्हणतात, घार फिरे आकाशी तिचे लक्ष पिलांपाशी. आई कुठल्याही कामात बिझी असली तरी तिचे लक्ष आपल्या बाळाकडे बरोबर असते. क्वेश्चन नंबर चाळीस आहे, दीड हळकुंडात पिवळी. दीड हळकुंडात पिवळी याच्यासाठी काय येणार? ते याच्यासाठी येणार थोड्याशा यशाने हुरळून जाणे. थोड्याशा यशाने हुरळून जाणे, त्याला काय म्हणतात? दीड हळकुंडात पिवळी. बघा, एखाद्या मुलीला नव्वद पर्सेंट मिळाले तरी तिला वाटते की तिला पंच्याण्णव पर्सेंट मिळायला पाहिजे होते, आणि एखादी मुलगा असला त्याला पस्तीस पर्सेंटवरच पास झाला तरी त्याला किती खुशी होत असते, किती खुशी होते, त्याला म्हणतात दीड हळकुंडात पिवळी, थोड्याशा यशाने हुरळून जाणे. क्वेश्चन नंबर फोर्टी वन आहे, अयोग्य माणसाची संगत धरल्याने प्रसंगी प्राणही गमावण्याची वेळ येते. म्हणजेच असंगाची संग प्राणाशी गाठ, असंगाची संग प्राणाशी गाठ, म्हणजे अयोग्य माणसाची संगत धरल्याने प्रसंगी प्राणही गमावण्याची पाळी येते. क्वेश्चन नंबर बेचाळीस आहे, धर्म करता कर्म उभे राहते. धर्म करता कर्म उभे राहते याच्यासाठी काय ना, भले करायला जाता लचांड मागे लागणे. कम कर्म करने जाता हूँ कांड हो जाता है, कर्म करने जाता हूँ पर कांड हो जाता है, त्यालाच म्हणतात भले करायला जाता लचांड मागे लागणे.
Question number forty three आहे, जगात बुवा अन मनात कावा. बघा आताच झालं, काय होतं? जगासमोर सज्जन मनात कपट. जगासमोर सज्जन मनात कपट. क्वेश्चन नंबर फोर्टी फोर आहे, कोल्हा काकडीला राजी म्हणजे काय ना, शूद्र माणसे शूद्र वस्तूंना भाळतात. शूद्र माणसे शूद्र वस्तूंना भाळतात, त्याला काय म्हणतात? कोल्हा काकडीला राजी. क्वेश्चन नंबर फोर्टी फाईव्ह आहे, महादेव पाटलाच्या घराची भिंत पडून मोठे नुकसान झाले, पण त्याच वेळी त्यांच्या मुलाला नोकरीचा हुकूम आला. या प्रसंगाला अनुसरून खालीलपैकी योग्य म्हण कोणती आहे? तर बघा त्याच्यासाठी आहे ना, आजा मेला नातू झाला. आजा मेला नातू झाला. समजलं? एक एकाच वेळी वाईट गोष्ट होणे आणि सोबतच चांगली गोष्ट होणे, त्याला म्हणतात आजा मेला नातू झालं झाला. वामनरावाची आता अन्नान्य दशा झाली, पण एकेकाळी या घरात अत्तराचे दिवे लावत होते. म्हणजे एकेकाळी वामनरावांकडे खूप करोडोची संपत्ती होती, पण आता त्यांची खूप दयनीय परिस्थिती झाली आहे. आता त्यांना राशन कार्ड, बीपीएल वरचं जेवण सुद्धा करावं लागत आहे. पण एकेकाळी त्यांच्याकडे खूप करोडो रुपयाची संपत्ती होती, त्यालाच म्हणतात घरात अत्तराचे दिवे लावत होते आणि आता अनन्य दशा झाली. क्वेश्चन नंबर फोर्टी सेवन आहे, नावडतीचे मीठ आणि याच्यासाठी काय येणार? आपल्या विरोधात असणाऱ्या माणसाने कोणती गोष्ट कितीही चांगली केली तरी आपल्याला ती वाईटच दिसते. बघा आपल्याला एखाद्या व्यक्तीचा खूप राग येतो, हे येतो, तर त्याने चांगली गोष्ट केली तरी आपल्याला ती वाईटच वाटते, म्हणून म्हणतात नावडतीचे मीठ आळणी. क्वेश्चन नंबर फोर्टी एट आहे, भांब्याच्या झाडाचे मालक समोरून येताना दिसताच कैऱ्या पाळणाऱ्या मुलांच्या चेहऱ्यावर भीती पसरली. या वाक्यात अधोरेखित शब्दांचा योग्य अर्थ सांगा. भांब्याच्या झाडाचे मालक, तर याच्यासाठी काय येणार? त्याच्यासाठी येणार कैऱ्या पाळणाऱ्या मुलांचा चेहरा पांढरा फटफटीत पडला. म्हणजे चेहरा पांढरा फटफटीत पडणे म्हणजे काय होते? अत्यंत भीती वाटणे. समजलं? सॉरी, भांबा नाही आंबा आहे, तेच म्हटलं काय. आंब्याच्या झाडाचे मालक समोरून येताना दिसताच कैऱ्या पाळणाऱ्या मुलाच्या चेहऱ्यावर भीती पसरली, त्याचा चेहरा पांढरा फटफटीत झाला, तो खूप घाबरून गेला मालकाला बघताच. क्वेश्चन नंबर एकोणपन्नास आहे, साखरेचे खाणार त्याला देव देणार. याच्यासाठी काय येणार? याच्यासाठी येणार जो चांगली इच्छा करतो त्याला चांगला लाभ होतो.
जो चांगली इच्छा करतो त्याला चांगला लाभ होतो, त्यालाच म्हणतात साखरेचे खा खाणार त्याला देव देणार. क्वेश्चन नंबर पन्नास आहे, आखाड्याच्या मैदानात पैलवानाची किंमत. आखाड्याच्या मैदानात पैलवानाची किंमत म्हणजे काय? माणसाला योग्य ठिकाणी किंमत मिळते, माणसाला योग्य ठिकाणीच किंमत मिळते, त्याला म्हणतात आखाड्याच्या मैदानात पैलवानाची किंमत. बघा विद्यार्थ्यांनो, आज मी अतिशय महत्त्वाचे मोस्ट रिपीटेड पन्नास मनी घेऊन आलो. जर तुम्ही या व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिला तर मी तुमच्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येणार. पुढच्या व्हिडिओमध्ये पन्नास अतिशय महत्त्वाची प्रश्न मी तुमच्यासाठी घेऊन येणार. तर म्हणूनच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपला टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा जॉईन करून घ्या, तिथे सर्व महत्त्वाचे अपडेट्स वेळोवेळी तुम्हाला मिळत राहतील. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघत आहे ते मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला माहीत पडेल माझे विद्यार्थी माझा व्हिडिओ कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून बघतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.